नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ आता चालू आहे आमची बघा चहा पाणी. झाले का तुमची चहा पाणी? इकडे पप्पा चहा पित बसले बघा, मी पण चहा पिऊ राहिलो. आणि इकडे हे बघा मम्मी काय करू राहिली.
नमस्कार, शुभ सकाळ. लय दिवस झाले शुभ सकाळच म्हणले नव्हते,
हम्म
त्याच्यामुळे आज सकाळी सकाळी व्हिडिओ घेणं चाललं. या चहा घ्यायला.
म्हणजे लय दिवस झाले मंडळी आपल्या चॅनलवरती फॅ फॅमिली ब्लॉगच पडला नव्हता, नुसतं रेसिपी रेसिपी चालू होत्या. होय मा?
दिवाळीमुळे रेसिपी चालू होत्या ना.
हा ना, दिवाळी रेसिपी होत्या. तर संपला आता दिवाळी संपली, पाडवा संपला, भाऊबीजा झाली, झाला आता रेसिपी.
हा हो.
तर आता आतापासून आपल्या चॅनल रोज मंडळी ब्लॉगच येतील. भाजी चिरू राहिली मम्मा,
कांद्याची पात आहे.
कांद्याची पात आहे का?
हम्म कांद्याची पात. मी काय कधी बाजारात जास्त जात नाही, पोरं काय आणत नाहीत, हे गेले हे पण आणत नाहीत, पोरं बी आणत नाहीत.
हम्म
त्याच्यामुळे मी काल गेली होते बाजारात, मी कांद्याची पात आणली. मला खायचे याचे ज्वारीच्या पिठाचे धापाटे.
हम्म
तुम्ही म्हणता तो आताच म्हणले तुम्ही रेसिपी ना दाखवणार नाही, परत धापाटेच बनवायला लागले. धापाटे कशामुळे बनवायला लागले मी? ही कांद्याची पात खराब होईल म्हणून. ही डाळ डाळ टाकून बनवली तर मी कोणाला बी आवडत नाही, त्याच्यामुळे मला आता पराठेच बनवायचे. ज्वारीच्या पिठाचे पराठे सगळे मिक्स क सगळे पीठ मिक्स करून सनी आजच्या दिवस ते धापाटेच बनवणार आहे. कारण मी पा कांद्याची पात वाया नाही गेली पाहिजे. ती एक कांद्याची पात घेतली मी, दोन आणल्या होत्या, तर ती दहा रुपयाला एक दिली. तिला वाया कसं जाऊ देऊ, त्यामुळं तिला मी आता बनवणारच.
ती वाया नाही जाऊ ते तुपलं गंज खरं आहे, पण ते आता आम्हाला खावं वाटले ना, आम्हाला आवडतच नाही कांद्याची पात. तुम्हाला आवडते का पप्पा?
आता नाही ना भाजी काय केली तर हाय
तर मी कांद्याची पहिले ना धापाट्यात टाकायला लागले, ते तशी कोणाला आवडत नाही म्हणून मी धापाट्यात टाकायला लागले,
धापट्या टाकायली ना. हां, अच्छा.
अच्छा.
वाया बी जात नाही.
हम्म हम्म.
आणि कढी पण करायची आपल्याला नाही का?
हा, कढी बी करायची.
हम्म.
आणि आपली धापाट्याची तयारी चालू. हे घेतले पहा ज्वारीचं पीठ, एवढं घेतलं गव्हाचं पीठ आणि हे घेतलं बेसन पीठ. आणि याच्यामध्ये काय काय टाकायचंय पहा आता आपल्याला सगळ्याला सगळं काय काय टाकायचंय सगळं मिक्स करून घेऊ. इथे सगळं पीठ मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये काय काय टाकायचं पहा, मिरच्या घेतल्यात, लसूण, मिरे आणि धने आणि जिरे, एवढं घेऊन सनी आपल्याला सगळं वाटून घ्यायचं. आता सगळं मिक्स करून आता कुटून घ्यायचं आपल्याला. आबडधोबडच कुटून घ्यायचं, जास्त काय बारीक नाही कुटायचं. टाकून घेऊ आता आपण कांदा, हे
कांद्याची पात.
कांद्याची पात टाकू. का कांदे कापून घेतले मी मोठ्या आकाराचे, हे टाकू. कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकू. टाकू पहा हळद, तर टाकू मीठ, तर टाकू वाटलेलं, हे वाटून घेतलं ना आपण, ते असंच वाटायचं. ते टाकू आता टाकू एक उबळी भर तेल टाकून घेऊ. तेव्हा आता सगळं मिक्स करू.
मम्मीने पहिलेच वाटण काढला, तुम्ही कशासाठी वाटण करू राहिले डबल? बाप्पा तुम्ही कशा करू राहिले डबल वाटण?
हम्म. कढी करायची ना.
कढीसाठी चाललंय का?
हम्म.
कढी कोण म्हणून राहिलं?
कढी मपली आजची आज.
तुमच्या चिका कढी.
हम्म.
मग तर मग पाहायचं काम नाही, मग चांगली भाजी होणार आज खायला.
तेच खाल्लंय.
काय खाल्लं राजे?
ते
एक
कोथिंबीर दे मला.
राती होते, राती याचे पराठे होते, मेथीचे पराठे होते ते.
हम्म.
आपली पात वाया जाऊ द्यायची नाही ना आपल्याला, कांद्याची पात वाया नाही जाऊ द्यायची ना, त्याच्यामुळं असं बनवायचं. तरी आहे ना डाळीमध्ये टाकून जर कांद्याची पात खाल्ली असती तर मी पराठे बनवले नसते, पण आता ते खातच नाहीत, त्याच्यासाठी मग मी बनवणार पराठे.
आता हे तिकडून त्या रूममधून झोपून उठून आला आणि डबल इथे येऊन लोळू राहिलाय.
पोरगा आहे का तुमच्या घरामध्ये एखादा? नुसतं लोळायला पाहिजे, नाही तर मग मोबाईल खेळायला पाहिजे.
<laughs>
या दोन्ही गोष्टीशिवाय दुसरं काही नाही, तिसरं काहीच नाही त्याच्या अंगात.
मारून मी
बापू धमकी दिली बाबा त्याने मला तर मारीन.
थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्यायचं, जास्त काय पाणी टाकू नका, कारण आपल्याला भाज्या पण धुतलेल्या असतात ना, त्याला पाणी असतंय, जास्त पाणी नाही लागत.
बा इकडे पप्पाचं कसं वाटण काढणं चाललंय.
माझी कढी आज ताई होई म्हणून मला चांगला सत्कार द्या कढीला.
हम्म.
मी पाहतो किती भारी कढी के उकळता तुम्हाला दाखवतो.
मंडळी पप्पा त्या काय करू पप्पा हे?
झेरण्यानं त्याला हे करायला लागलोय, हलवायलोय, पातळ करायला घट झाले तर
इकडे चालू पप्पा कढीची तयारी. इकडे मम्मीचा उंडा पण तयार झाला आता धपाट्यासाठी.
ठीक आहे ना.
<laughs> हे बघा मंडळी इकडं.
थोडं पाणी देऊ.
<laughs> नाही
ऐ,
लाग लाग बर बर झालं. हम्म, हम्म.
पकड फेकून आणि त्या पाय मी
<laughs>
वावर फोडीन मी.
चला, चिडला बघा आता आमचा युवा.
मारून बिरून यार तुला मी जातो.
हा, मग झोपला होता मस्त, पाण्यात गुळणं केलं बा त्याच्या अंगावरती, मुद्दाम परेशान करत उठावा म्हणून. ते चिडला, मलाच पकड पिकड फेकून मारायला. हे बघा पकड फेकून मारायला लागले मला ते.
ये ये तू चुल.
ते बघा पप्पा चालले आता कडीची तयारी आणि एक ते टाकून राहिले म्हणजे चुनपीठ, दह्यामध्ये चुनपीठ टाकलंय मस्त. त्या दह्याला झरणे दिली पप्पाने एकदा. आता असा पप्पाची हातची भाजी तर तुम्हाला पण माहिती कशी होती पप्पाची हातची भाजी तर.
झाले आता आपले धापाटे बनवणं सुरू केले मी. असं वल्ला कपडा करून घ्यायचा, थोडं वाटीमध्ये पाणी घ्यायचं, हाताला पाणी लावायचं म्हणजे मग पीठ हाताला चिटकत नाही. आणि घ्यायचा असा पा गोळा, जेवढा आपल्याला आकाराचं बनवायचं आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि थापायला सुरुवात करायची. चला आता मी तुम्हाला एक थापून पण दाखवते. असं घेतला पहा मी थापून सनी.
कुठं?
आता त्याला करू आपण चार छिद्र, पाच छिद्र पाडून घेऊ त्याला आपण मस्त.
हो. पण आता चार
असं या छिद्रामध्ये मग आपल्याला तेल टाकून मस्त कुरकुरीत भाजून घेता येतो. ह्या हातावर घेऊन सनी परत ह्या हातावर घेऊन असं टाकायचं तव्यावर
लय भारी.
आणि असा कपडा काढू. हे पहा,
कपडा घाण झालाय त्यात टाकते बंद कर.
चला करू आता दुसऱ्या याची तयारी. असं याच्यात तेल टाकून घ्यायचं. एक थोडंसं सुकल्यासारखं वाटलं लगेच पलटून घ्यायचं. हे पहा, मस्त भाजून झाला.
मग होतेच का नाही आपले धपाटे आज?
झाले झाले झाले, हे शेवटचा धापाटा राहिला आता, झाले आता.
हां, भूक लागली आता मला सकाळी सकाळी.
चला सगळेजण म्हणत होते ना नाश्त्याला धापाटे करा, नाश्त्याला करा, संध्याकाळी खाऊ नका, म्हणून आता हे कांद्याची पात संपवायची होती आपल्याला, वाया जाऊ द्यायची नव्हती, त्याच्यामुळं सकाळी नाश्त्याला धापाटे बनवले. आता धापाटे बनवणारच नाही,
काऊन?
कंटाळले ना तुम्ही खाऊ खाऊ. एकाचा ऑर्डर आला मला की आज लयच कंटाळा आलाय, धापाटे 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 येतंय तोंड लपून सनी.
हम्म, ठीक आहे, चला आवर लवकर मम्मा.
हो झालं आता. चला झाले आता धापाटे बनवून, आता झाली जेवायची तयारी, जायचंय कामाला.
कामाला जायचं.
आता असं ताट सजवलंय,
बघा मंडळी किती मस्त ताट सजवलंय मम्मीनं.
धापाटे कढी, धापाट्यासोबत खायला कढी, खार, ठेसा, कांद्याची पात. या तुम्ही पण खायला. चला या नाश्ता करायला. Bye bye.